अनंत कृपा सागर रुक्मिणी संजीवन श्री पांडुरंग परमात्मा यांच्या असीम कृपेने आज वैकुंठवासी इंदुबाई पोतदार यांचा गंगापूजन, याला कोणी तेरावा म्हणतं, याला कोणी गोडजेवण म्हणतं, आणि त्या निमित्तानं त्यांच्या पाठीमागे जो परिवार आहे, मुलं असतील, मुली असतील, आप्तइष्ट परिवार आहे, त्याने हा एक दिवसाचा कीर्तनोत्सव या ठिकाणी ठेवलेला आहे. परिसरातील सर्व गुणीजन मंडळी, आमचे परमस्नेही शाहू महाराज, बाकीचीही सर्व असणारी गुणीजन मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि सर्वांच्या सानिध्यामध्ये आपल्याला मोजक्या वेळेमध्ये चिंतन करायचंय. याचं दुसरं नाव आहे संकीर्तन. प्राप्त वेळेमध्ये चिंतन करण्याच्या निमित्तानं जो अभंग निवडलेला आहे तो श्रीमंत श्री जगद्वंद्य जगद्गुरु देहूवासी विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पंचम वेद असणाऱ्या तुकोपनिषदातील अभंग चार चरणाचा आहे. अभंग प्रासादिक स्वरूपाचा आहे आणि अभंगाच्या द्वारे श्रीमंत श्री जगद्वंद्य जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्री पांडुरंग परमात्मा यांच्याकडे करुणा भागतात. विठ्ठला. भगवंताकडे विनंती करुणा भागणारा हा अभंग आहे. अतिशय गोड अभंग आहे. मोजक्या वेळेमध्ये आपल्याला चिंतन करायचे कडे तत्पूर्वी एका शंकेचं समाधान करणं नितांत गरजेचं आहे. का? याचं एकमेव कारण आहे, हा जो समाज आहे ना, हा समाजामध्ये सगळाच वर्ग काय देवाला मानणार आहे काय? याच्यातला एक वर्ग असाही आहे तो देवच मानत नाही. आता ज्याला देव मान्य नाही त्याला संत मान्य असतील का? ज्याला संत मान्य नाही त्याला ग्रंथ मान्य असतील का? आणि ज्याला संत मान्य नाही, ज्याला ग्रंथ मान्य नाही त्याला कीर्तन मान्य असतील का?
त्याच्या दृष्टीनं कीर्तन म्हणजे टाइमपास. कुणाच्या? ज्याला देवच मान्य नाही अशाच्या. असाही वर्ग समाजामध्ये आहे, त्याला तुम्ही नास्तिकाचा वर्ग म्हणा, चारवाकाचा वर्ग म्हणा. शास्त्राच्या भाषेमध्ये या लोकांना काय म्हणतात? चारवाक. या लोकांचं म्हणणं असं आहे, <laughs> फार गोड चिंतन आहे त्यांचं. ते लोक म्हणतात भोजन म्हणजेच यज्ञ. त्यांचं मत काय आहे? भोजन म्हणजेच यज्ञ आणि मरण म्हणजेच मुक्ती, बस, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. असाही एक वर्ग आहे. आज हे युग विज्ञानाचं युग आहे आणि विज्ञानाच्या युगामध्ये वारकरी आमचा नेबळट असायला नाही पाहिजे, असा सशक्त असला पाहिजे. जर एखाद्यानं आपल्याला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देण्याची शक्ती आपल्याकडे असली पाहिजे. उद्या दत्ताभाऊ तुम्हाला एक जणांना विचारलं, का हो तेराव्याला कीर्तन करावं, काय उत्तर द्याल तुम्ही? का कीर्तन का करावं असं जर एखाद्याने विचारलं, काय उत्तर देणार तुम्ही? आहे आपल्याकडे काय पुरावा? ते लोक विचारतात, तुम्ही त्यांना कमी समजूच नका, अजिबात समजू नका. रोग, शत्रू आणि अग्नी याला कधीच कमी समजू नये. विठाला अग्नी एकच काडी असते, किती असते? किती काय एक किलोची असते का? मग एक छटाकाची? एक किलो नाही, एक छटाक नाही, मग अगदी छोटी, पण अख्ख्या गावाला प्रज्वलित करायची शक्ती ते. अग्नी छोटा म्हणूच नका, रोग छोटा म्हणू नये, काही झालं त्याच्याकडे कानडोळा करूच नका. आणि तिसरी गोष्ट आहे शत्रू. आता हा जो नास्तिकांचा वर्ग आहे हा परमार्थिक दृष्टीने शत्रूच आहे देवाचा. तुम्ही त्याला कमी, त्यांना विचारा, तुम्ही तुम्ही देवाला का मानत नाही विचारा तुम्ही त्यांना. ते म्हणतात महाराज आमच्या डोळ्यानं दिसत नाही म्हणून मानित नाही. बरोबर आहे का चूक आहे त्यांचं? बरं, आपण इतके दिवस कीर्तन करतोय, भजन करतोय, आपल्याला किती लोकांना देव दिसला सांगा प्रामाणिकपणानं. जर आपल्याला दिसला नसेल तर त्याचं उत्तर, प्रश्न विचारणं, उत्तर देणं काय अयोग्य आहे? बरोबर आहे त्याचं.
पण याच्या पुढे जाऊन विचार करणं गरजेचं आहे. समाजातल्या सगळ्याच ह्या विश्वामध्ये जेवढ्या वस्तू आहेत ह्या सगळ्या ह्या स्थूल दृष्टीने दिसत नाहीत. मला सांगा, वार दिसतंय का डोळ्यानं? परिणामावरून जाणावं लागते. झाडाचे पानं हल्ले काय म्हणायचं? अंगाला शीतळता लागली काय म्हणायचं? पण त्या वाऱ्याचा रंग कसला आहे गडे? काळा, पांढरा, तांबडा, काय उंच आहे, ठेंगणा आहे, असं काय आहे का? नाही, डोळ्यानं दिसत नाही पण आहे. तसं देवाच्या बाबतीमध्ये आहे. नास्तिकानं जर आपल्याला एखाद्यानं प्रश्न विचारला तुम्ही काय कीर्तन करता, याचं उत्तर आपल्याकडे असावं गडे. आणि या शंकेचं दोन मिनिटांमध्ये मी शंका समाधान करून पुढे चलेल. का? काळाची गरज आहे. उद्या कोण आपल्या समोर येईल आणि कोण काय प्रश्न विचारेल हे सांगता येत नाही. ऐका, कर्मकांडामध्ये दोन प्रकारचं कर्म आहे. एक देवकर्म आहे आणि दुसरं पितृकर्म आहे. देवकर्म हे सव्य आहे आणि पितृकर्म हे अपसव्य आहे. शास्त्राच्या भाषेमध्ये सव्य म्हणजे गुरुजी जर सत्यनारायणाच्या पूजेमध्ये ब्राह्मण काकांनी सांगितलं पाणी सोडा, जमिनीवर पाणी सोडा, आपण कसं सोडतो? बरं तुम्ही कसं सोडता हे मला माहिती नाही, पण शास्त्र असं सांगतं तळहातामध्ये पाणी घ्यावं आणि ही मध्यमा नावाची अंगुली आहे ना, ही बरोबर याच्यावरून सुटावं. इकडून सुटला तरी दोष आहे, इकडून सुटला तरी दोष आहे. कुठून सोडायचं? हे बरोबर तळहातापासून असं बरोबर सोडावं, ह्याला म्हणावं देवकर्म. बरोबर आहे, सव्य आहे. समजा हेच कर्म आहे. जर आपल्या वडिलांच्या आजोबाच्या हस्ती उजळायला जर आपण गंगेच्या काठावर गेलो आणि तिथल्या ब्राह्मणाने सांगितलं तुम्ही पाणी खाली सोडा, आता कसं सोडता? काय अनुभव? हा, त्यावेळेस त्यावेळेस पाणी असं उलट सोडलं जातं. कसं सोडलं जातं? असं असं उलट उलट, म्हणजे उलट कर्म आहे. सोप्या भाषेमध्ये जेवढे ही पितृकर्म आहेत हे अपसव्य आहेत, उलटे. पण आपल्या समाजामध्ये अशा काही रूढी पडल्या, त्या रूढी अशा पडल्या बलवत्तर झाल्या की त्या रूढीच बदलायला तयार नाही. काही काळ असतो कडे आणि एकदा रूढ पडली की ती पुन्हा बदलत नाही. पूर्वीच्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर केला जायचा. कशाचा? कशाचं पाणी भांड असायचं? तांब्याचं. आता पाणी पिण्यासाठी तांब्याचं भांड वापरलं जायचं म्हणून त्याला तांब्या नाव पडलं. त्याच्यामध्ये धातू कोणता होता? बरोबर आहे ना? तांब्याचा धातू म्हणून नाव काय पडलं? तांब्या. पण ते रूढ झालं, पुढे तांब महागलं आणि लोकांनी पितळचे ते पात्र केले पाणी प्यायला. आता ह्याला काय म्हणावं लागल? त्याच्यामध्ये आणि धातू कोणचा आहे, मग त्याला काय म्हणावं लागल? बोला ना, बोला, काय म्हणावं लागल?
पितळ्या. ऐका ऐका ऐका, धातू जरी पितळी असला, रूढ नाव काय पडलंय? तांब्या. आता पितळेचा धातू असला काय, लोखंडाचा असला काय, स्टीलचा असला काय, प्लॅस्टिकचा असला काय, नाव रूढ काय पडलंय? तसं रूढ एक बार पडली रे पडली की मग ते कुणालाच बदलत नाही. तशा आपल्या संस्कृतीमध्ये काही रूढी पडल्या आणि त्या अगदी चुकीच्या रूढी आहेत, मान्यच करावं लागेल. पण त्या रूढी आता बदलणं अशक्य आहे. का आता जर एखाद्याला म्हणलं, हे तुम्ही ही तांब्या आहे, आता ही, ही स्टीलचा आहे, ह्याला तुम्ही तांब्या म्हणूच नका, ह्याला स्टीलिया म्हणा, किती लोक ऐकतील? किती लोक ऐकतील तुम्ही सांगा, ऐकतील का कोणी? अहो पूर्वीच्या काळामध्ये तांबा नावाचा धातू त्या पात्रात होता म्हणून आम्ही त्याला तांब्या म्हणतो. आता तो तांब्या बुडालाय, आता स्टील आहे, स्टीलिया म्हणा, ऐकतील लोक? नाहीच ऐकणार. का? ही रूढ आहे. तसं आपल्या संप्रदायामध्ये, आपल्या धर्मामध्ये काही रूढी पडल्या, सोपं करून सांगेन मी, विस्तार करणार नाही, मला पुढे अभंगाकडे जायचंय. आजही एखादा मनुष्य मेला, त्याला त्या चितेवर नेऊन झोपवलं जातं स्मशानभूमीमध्ये, आणि त्याला पाणी पाजवणारा व्यक्ती ती मडकं घेऊन त्याला प्रदक्षिणा मारतो, बरोबर आहे? आता मला सांगा, बाकी सगळं सम कर्म अपसव्य आहे, तिथल्या प्रदक्षिणा सुद्धा उलट्या माराव्या लागतात. कशा माराव्या लागतात? शास्त्राच्या नियमाप्रमाणे उलट्या माराव्या लागतात. आपण मारतो कशा? बोला ना, कशा मारतात इकडं? हा दोष आहे, हा दोष आहे. असा एक नाही, असे अनेक दोष आहेत. आणि ह्या रूढीनं पडलेले दोष आता बदलणं शक्य नाही. शास्त्र असं सांगतंय, एखाद्या घरातला एखादा व्यक्ती जर मेला तर त्याच्या घरामध्ये एक वर्षापर्यंत साधा सत्यनारायण चलत नाही, शुभ कार्य कुठलंच चलत नाही. आणि आपल्याकडे रूढी अशी पडली की एक वर्ष एखादा जर एखादा म्हातारा मनुष्य एखाद्या घरातला मेला असला, माणसं म्हणतात त्याचं लग्नाला पोरगा आलंय, एका वर्षाच्या आत लग्न करा, पुन्हा तीन वर्ष करू नका. हे एक टक्का नाही, एक हजार टक्के चुकीचं आहे. हे दोष आहे, हे मान्यच करावं लागेल. पण ह्या रूढी बदलणं आता अशक्य आहे. म्हणून आमच्या महाराष्ट्रीयन संतांनी असा विचार केला की कळत न कळत मनुष्य मेल्यापासून दहा बारा तेरा दिवसापर्यंत आपल्या हातून अशा कळत नकळत चुका घडतात आणि या चुकाचा दोष, या चुकाचा परिणाम भावी पिढीवर होऊ नये याच्यासाठी या सगळ्या दोषाचं निराकरण करणार एक सोपं साधन निवडून काढलं, नाम संकीर्तन साधन.
तुकोबाराय सांगतात, कळत न कळत आपल्या हातून जेही एखाद्या चुका घडल्या असतील, दोष घडले असतील, तुम्ही जर नामसंकीर्तन केलं, कीर्तन केलं, नामचिंतन केलं तर हा कुठलाही दोष याची बाध्यता तुम्हाला होणार नाही. म्हणून ही सोपं साधन निवडून काढलं. नामचिंतनामध्ये कलियुगामध्ये फार मोठी शक्ती आहे. मी तर असं म्हणेन, एवढी शक्ती आज कुण्याही साधनामध्ये नाही, नाही साधनामध्ये. ते भागवतामध्ये एक ओवी येते, फार गोड चिंतन आहे, कधी कधी चिंतन करत जा. नाथ महाराज सांगतात, एका जंगलामध्ये एक हजार माजलेली हत्ती उभारली. किती? एक हजार हत्तीचा मेळाच आणि सगळे मद उन्मद असे माजलेले हत्ती एक हजार जमा झाले. आता एक हजार हत्तीच्या समोर कुणाचा टिकाव लागणार आहे? पण ऐका, ते एक हजार हत्तीच्या समोर एक सिंह आला आणि त्यानं गर्जना केली. आता एका सिंहानं जर एक हजार हत्तीच्या समोर गर्जना केली तर सिंहाच्या समोर नाही हत्तीचा टिकाव लागत. सिंह बघितला रे बघितला, हत्ती जिकडं वाट दिसेल तिकडं पळायला लागतात. माजलेले हत्ती आहेत, पण माजलेले जरी हत्ती असले तर सिंहाच्या डरकाळी समोर हत्तीचं नाही काय चलत. नाथ महाराजांची ओवी आहे. नाथ महाराज सांगतात, ऐका, नाथ बाबा सांगतात, विठाला विठाला हो ऐका, आता वळी मला आठवणाकडे. जेवी पंचाननाची आरोळी, जेवी पंचाननाची आरोळी, करी मदगजा रांगोळी. नाथ महाराज सांगतात पंचानन म्हणजे कोण आहे? सिंह आहे. आणि मदगज म्हणजे माजलेले हत्ती आहेत. एक सिंहाची आरोळी, एक सिंहाची आरोळी एक हजार हत्तीला बारा वाटा पळायला लावते. तस तैसे हरिकथेची मेळी होय रवंदळी महापापा. कितीही मोठं पाप असेल पण अशा पापाची रवंदळी करण्याची शक्ती ह्या हरिकथेमध्ये आहे, भगवत नाम चिंतनामध्ये. आणि म्हणून कलयुगामध्ये भगवंताचं नामचिंतन ही सर्वश्रेष्ठ आहे. नामसंकीर्तन हे कलियुगातलं सगळ्या साधनाचा राज आहे, काही वावगं होणार नाही. सगळ्या साधनामध्ये सर्वश्रेष्ठ साधन आहे. काय माणसं म्हणतील मग बाकीचे साधनं काय आहेत? तर असं आहे, बाकीचे जे साधन आहेत हे कलियुगामध्ये शक्तिहीन झाले. शक्तिहीन कळतं का? त्यांना टीबी झाली. अजून थोडं खाली येऊन सांगू का? ती साधनं यजबार झाली. अजून थोडं खाली येऊन सांगू का? अजून थोडं शेतकऱ्याच्या भाषेमध्ये जर एखादा बैल पेरणीमध्ये जर गळाटला आणि उठना गेला त्याला काय म्हणतात? तावशीकर बाबा काय म्हणतात? उठवणी आला. तसं बाकीचे साधनं आता उठवणी आलेत. मी नाही सांगत, तुकोबाराय सांगतात. अवघ्या वाटा झाल्या अवघ्या वाटा
उचित विधी विधान, उचित विधी विधान.
न कळे न घडे सर्वथा, न कळे न घडे सर्वथा. वाटा झाल्या शिला, अर्धा वाटा झाल्या शिला. महाराज सांगतात बाकीच्या जे देवप्राप्तीच्या वाटा आहेत, साधन आहेत, ते क्षीण झालेत. क्षीण म्हणजे शक्तिहीन, शक्तिहीन झाले. आता त्यांना स्वतःला उठून उभा राहायला येत नाही, ते दुसऱ्याला काय खांद्यावर घेऊन जातील. आज कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर नामसंकीर्तन आहे, कीर्तन आहे. आणि म्हणून श्राद्ध असेल, तेरावा असेल, या ठिकाणी तुम्ही कीर्तन करत जा, करत जा, नितांत गरज आहे. म्हणून कीर्तन हे टाइमपासाचं साधन नाही, हं, कीर्तन हे मनोरंजनाचं साधन नाही. बरोबर, व ह्या लोकाला कामं नाहीत म्हणून हे लोक मिळून कीर्तन टाइमपास असा विषयच नाही. कीर्तन हे जीवन उद्धाराचं साधन आहे. मनुष्य जीवनामध्ये योग्य मार्ग दाखवणार आज कलियुगामध्ये श्रेष्ठ साधन जर काय असेल तर संकीर्तन आहे. आणि आज आपण पोतदार परिवारातर्फे उभारलेला हा जो एक दिवसाचा कार्यक्रम आहे संकीर्तनाचा, आपल्याला मोजक्या वेळेमध्ये चिंतन करायचंय. प्राप्त वेळेमध्ये चिंतन करण्यासाठी श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा अभंग निवडलेला आहे. तुकोबाराय देवाकडे करुणा भागतात, विनंती करतात. मग काय विनंती करतात, का करुणा भागतात, असं काय अडचण आहे तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये की जेणेकरून तुकोबारायांना देवाकडे करुणा भागण्याची पाळी आली? याचं उत्तर अभंगाचं पहिलं चरण.
एक वेळ या दुखात एक वेळ या दुखात.
हा माझा बाबा करीन पाय, हा माझा बाबा करीन पाय, हा माझा करीन पाय.